नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे व देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल नरंदेमध्ये राजर्षी शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संस्थेच्या सेक्रेटरी नमिताताई देशमुख यांच्या शुभ हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्यावर भाषणं सादर केली. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेतील वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आल्या. स्पर्धेतील निवडक भाषणांनी उपस्थितांची मनं जिंकली. यातून विद्यार्थ्यांना छत्रपती शाहू महाराज यांचं शैक्षणिक, सामाजिक व इतर क्षेत्रातील कार्य याची अधिक माहिती प्राप्त झाली. या निमित्तानं गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी संस्थेच्या सेक्रेटरी नमिताताई देशमुख, मुख्याध्यापक BS Khot यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक SN कुंभार यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.